भिस्ता भिस्ता मित्रांनो, बघा कसली साईज लागले खतरनाक. अजून एक डिसेंट साईजचा आलाय, डिसेंट साईज मस्त आहे बघा तिलापी. बघा मित्रांनो, आपण चांगली एकदम साईज आहे. इंग्लिश मासा आपली गावठी पद्धत बघा, बेटाची काठी आणि तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, जसा का तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, पुन्हा एकदा आपण आलोय तल्यावर आणि तिथं अखिलेश स्पिनिंगला सुरुवात पण केली. तर चला आज आपण ट्राय करू लाईव्ह बेट पण आपण जी ड्युजी लावून टाकतो ना ती पण टाकून बघू आणि स्पिनिंग पण करून बघू. व्हिडिओमध्ये बनून राहा, खूप मजा येणार आहे. जर का मासा लागला ना तर तुम्हाला नक्की दाखवू. जर का मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स लवकरात लवकर भेटत जातील. तर चला आता करतो स्पिनिंगला सुरुवात. भरपूर वारा आहे, तुम्हाला लाटा पाण्यावर समजत असतील. आता समोर कास्टिंग करायला थोडा प्रॉब्लेम होतोय, म्हणजे वाऱ्यावर कास्टिंग प्रॉपर जाय नाही, तरी पण आपण ट्राय करूया आता. जितारा बघलास? ए आऊसा जितारा आऊसा युवा आया पाटल्यावर आणशी जवळची घेतलाय बघ. जाल म्हणजे ते रबर शेटचे जरासा मोठा असेल आवावरा. आऊसा कसा पण यो बोकर भारी आहे यो मदींचा.
यो कच्ची आहे.
तर मित्रांनो हे बघा, हा आपला आहे लाईव्ह बेटचा सेटअप. पण आता लाईव्ह बेटसाठी अजून डिवजी काही पकडली नाही. एक जण गेलाय तर तो गल आणल, पीठ लावून डिवजी पकडल तेव्हा आपण याला लावू आणि लाईव्ह बेटची बारामुंडी पकडायला बघू. त्याआधी असाच टाकून बघतोय याला काय भेटते ते बघूया. पाऊस आला बाय, पाऊस भिजवील शाप. तर मित्रांनो हे बघा, गालाशी छोटी डिवजी पकडली आपण. आता बारामुंडीसाठी ट्राय करू. बाजूला हा. लक्ष नाही रा. मित्रांनो बघा, तिलापी लागला, डिवजी पकडत होता, तिलापी लागला. तर मित्रांनो पाऊस बघा, आता मी काय बोलच नाही पाला. <laughs> आता भिजला, आता भिजला. <laughs> मग आता बघा मित्रांनो, तिलापी आपली गावठी पद्धत, डायवा, बेटाची काठी डायवा. <laughs> बाबा बाबा, आता थोडा मोठा लागलाय त्याचे, अगोदर लागलेला त्याच्यापेक्षा. पाऊस आला मित्रांनो आणि परत एक तिलापी आला छोटा, म्हणून आज थोडासा प्रॉब्लेम होते मासे पकडायला. पावसाचे पाय. इंग्लिश परते पावसान. मस्त साईज आहे, फुगलाय नुसता.
भिजता भिजता मित्रांनो बघा कसली साईज लागले, खतरनाक फायटर सारखा आहे, चांगला लाल.
अर्धा किलो असेल का?
बघू आता अंदाज. बाबा बाबा नको र, कसला कलर पिकअप झालाय बघ, भिजतय र मी. बाबा बाबा साईज बघा मित्रांनो.
लावू का?
हे बाजूला बघा मित्रांनो कसली साईज लागले. फंटोस तिलापी. थंबनेलला फोटो घे. बघा मित्रांनो अजून एक मोठा पीस लागलाय, तिलापी, कडक साईज. आकाशने पकडलाय. आकाश छत्री भारी आहे. तर मित्रांनो पाऊस पुन्हा एकदा कमी झालाय आणि आपल्याला स्पिनिंगला तर काही लागला नाही. एक लाईव्ह बेट तो तिथं लाईव्ह बेट टाकून ठेवलाय, त्याला काय रिझल्ट नाही. मग आता आलोय तर काला फुकट जा. चण्याचं आपला गव्हाचा पीठ लावलाय आणि आता तिलापी पकडूया. छोटा छोटा तिलापी लागला बघा, छोटा आहे म्हणून आपण सोडून देऊ मोठा होण्यासाठी. Catch and release.
बोल.
अजून एक डिसेंट साईजचा आलाय, डिसेंट साईज मस्त आहे बघा तिलापी.
हॅलो, ठेव थांब, फोन करतो. थांब, येते, थांब. काहीतरी.
एकदम छोटा, आतापर्यंतचा एकदम छोटा तिलापी.
बघा मित्रांनो, आपण चांगली एकदम साईज आहे इंग्लिश मासा, आपली गावठी पद्धत. बघा बेटाची काठी आणि गव्हाच्या पिठावर लागलेला आहे इंग्लिश मासा. आणि आजचा आपला जो प्लॅन होता बारामुंडी पकडायचा तो तर काही भेटला नाही, तर आता बारामुंडी तर नाही, याच पकडू. म्हणजे बघा हा साईज, ही साईज काही मोठं पण भेटलं आणि याचे बारकं होतं ते टाकलं. तर ओव्हरऑल मित्रांनो आपली गावठी गालाची पद्धत कशी वाटली? जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर येतील. तर चला मित्रांनो, भेटू परत अशाच fishing च्या रिलेटेड नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.